नमस्कार मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? मज्जेतच असणार, अजून मज्जेतच राहा. तर चला, आज आम्ही चाललो विसर्जनला 10 दिवसाच्या. तर माझ्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर पहिला सबस्क्राईब करा. अजून मम्मी चाय प्यायला लागले, माझं पप्पा पण इकडे चाय प्यायला लागले. चला तर भेटू आपण पुढं.
अजून हाय चहा.
तर हे बघा.
हाय तर मग ते उकळत होतं जरा आलंच तर.
मोटू आला, मोटू झाला हत्ती. चला तर आता आम्ही कमल्याकडे निघलोय. काय जायचं कमल्याकडनं? हो बघा.
काय झालं?
जाऊन आलो.
काय?
स्टार खिलाडू. मग तर आता तुम्हाला कमल्या दादाशी भेटवतो, कमल्याशी भेटवतो तुम्हाला. ही ताई थांबल्या आहे बाहेरच.
लवकर आला, झोप जा.
कमल्या, अजून आपला कमल्या, कमल्याला भेटू आपण. तर कमल्याशी ओळख करून देतोय. तुम्ही आजपर्यंत दीपक बघितला असेल, पण आता तुम्ही कमल्याला बघू शकता. काय बाबा? कमल्या.
कमल्या नाना, कमल्या नाना.
कमल्या नाना.
कमल्या नाना की जय हो.
थांबतो ब्लॉग बघ. तर ताई धमकी द्यायला लागले. तर दादा आपल्याला आता बॉडी दाखवते. हे बॉडी दाखवायला बोल पप्पाला, बोल. हा, बोल बोल. हो बघा, तो बिग बॉसचा किंग आहे.
नाही, ताई जिंकले, ताई.
कोणाचा फॅन असतो याच्यात? कोणाचा फॅन आहे? फक्त बघायचं का?
मजा घेत टाइमपास.
ताई.
तो त्याच्या एकट्याच असतो, आमच्या सोबत नसतो जास्त. नाही का र? भूषणदा, ए दादूस, काय आहे दाखव.
गेला त्या.
आमचा आता कमल्या नाना चाललाय छटई टेम्पो मध्ये आतरायला. तर जाऊ दे त्याला, आतरून येऊ दे. मी नाही मदत करायला जात. जा. तू कमल्याचा भाऊ आहेस का? मग कसा दीपक? कमल्या बाबाचा.
कमल्या बाबाचा भाऊ.
कमल्या तू का?
बाबाचा भाऊ. हा.
कमल्या बाबाचा भाऊ यो.
कमल्या आजाचा भाऊ यो.
हा.
जाईल तिकडे. आता काय करलं तुझं काय आलं?
तर आम्ही आता मी बोलतोय तर तुमचा
कमल्या आजाशी बोल आता.
कमल्या आजा नाही मला तुझ्या.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जय जय मुक्ता शोभा शोभा पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरतोंड वक्रतुंड त्रिनयना.
सस्त्यान मस्त काम केलं.
हा, आता आम्ही फटांगऱ्या लावणार आहोत. ही गल्ल्या आम्हाला कारण की उडवायची आहे.
आणि स्मित बघा खोलायला लागले.
स्मित खोलायला लागले. गल्ली लवकरच्या लवकर उडवायची आहे आम्हाला.
पॅकिंग आहे ओपनिंग.
हा मग.
एवढा भारी.
कॉंग्रॅच्युलेशन.
इथे अशी इकडे.
लाव याच आयच लावू. ठीक आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला. मोरया.
निघाल्यावर फोडायचा आहे.
मंगल मूर्ती
उंदीर मामा की हे बरोबर नाही.
जय. मोरया मोरया. उंदीर मामा की.
पोरा जेवण रे.
हा, तिथपर्यंत आवाज कडक पाहिजे. त्याच्याच नादात आहे हे दोघं पण, त्याच्याच नादात आहेत. त्यांच्या नादातच आम्ही. तू ते बना चप्पल काय. दे.
मोर योग तुझा करावा, तुझे कारणी देव माझा परावा. कृपेश नको गुण अनंता अनंता, गुण ऐका मा गणेश.
गणपती बाप्पा.
उडाव.
उचल दवा.
अभी उठाएगा तभी.
बटन लाव. हा.
बटन लाव, बॉडी दाखवू नको लोकांना.
घाबरलं तर आपल्या लांब पलतील. नाकातला शेंबूड नको नाकात घालू, बोट घालू.
पकड्या.
शेंबड्या आहे यो. शेंबड्या अजून शेंबडी शेंबडी बोललो. खेबडी खेबडी.
खेबडी. खेबडी शेंबडी ना खेबडी.
गण्या. बघा.
देव जाते म्हणून बघ कसं बाहेर आले बघायला बघ.
हा. तर हे बघा, गणपती बाप्पा चाललेत त्याच्या.
नाही नाही, थांब थांब, काय नाही काय नाही.
का अमल्या?
अण्णा बोलता, ही सांगता अण्णा.
का अमल्या? का अमल्या? दादा बघ.
अण्णा तू.
पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती चालले गावाला. 1 2 3 4. हे लागले पण.
मी चप्पल.
अरे काय माहिती.
मोरया. पुढच्या वर्षी.
लवकर या.
मागसीने त्याला टेम्पून पाहिजे होता उभा रोड.
पुढच्या वर्षी मोदक जोडीला घेऊन या.
ए वाजवा, ए वाजवा, होय वाजवा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला. 1 2 3 4 गणपती बाप्पा मंगल मूर्ती. थांब रे. मोरया. मोरया. तरी मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार. चैन पडे ना आम्हाला. मोरया मोरया.
रस्त्यावर लावा ना.
जाऊ दे पाणी. तर चाललंय आता विसर्जन. लाव.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
हा ना. हा, जावा मागे जावा. ए मागे जावा.